मतदारांमध्ये फार मोठा उत्साह आहे आणि भरभरून मतदान हे त्या ठिकाणी मशाल या चिन्हावर होईल आणि एक परिवर्तन या मतदारसंघामध्ये घडेल आणि एक राजकीय इतिहास या संपूर्ण मतदारसंघामध्ये घडणार आहे. खरं तर मी सगळ्या मतदारांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने आपण मोठ प्रत्येक मतदान केंद्रावर या मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी उत्सुक आहात आणि हा जो काय उत्साह आहे, हा जो काय जोश आहे, हा त्या ठिकाणी संदेश पारकरांना मशाल या चिन्हावर मतदान करून त्या ठिकाणी विजयाकडे नेणारा अशा पद्धतीचा आहे. आणि म्हणून या सगळ्या मतदानाच्या या लोकशाहीच्या उत्सवाला त्या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि सगळ्या मतदारांना आवाहन करतो की आपण मतदान केंद्रावर या आणि निर्भयपणे त्या ठिकाणी मतदान करा. लोकशाहीचा उत्सव खऱ्या अर्थानं साजरा करा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.